मागं वडणारे लोक आहेत ना, आयुष्यात कवा सुधरत नाहीत. कोणालाही मागं वडणारे लोक. आणि पुढे जाणाऱ्या लोकांना मागं वडणाऱ्या लोकांची काही फिकीर नसते, ते मोजितही नाही, त्यांना माहीत असतं चार दोन मागं वडणारे पाहिजेतच. बोलू का? ऐका, तर पुढचं सांगतो. पतंगाची दोरी त्याला जर खाली ओढलं ना, खाली कोणीतरी वडणारा असेल ना पतंगाला, तर पतंग अधिक वर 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 जातो. मग आपल्याला खाली ओढणारे कोणी असले पाहिजे, अधिक वर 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 जायचं असेल तर. तुम्हाला नावं ठेवणारे लोक माऊली, तुम्हाला नावं ठेवणारे लोक दादा, तुम्हाला नावं ठेवणारे लोक, तुम्हाला मागं वाढणारे लोक तुमच्या आयुष्यात असले पाहिजे. लक्षात ठेवा. तुम्हाला वाईट म्हणणारे लोक तुमच्या आयुष्यात असले पाहिजे, कारण त्यांच्या ईर्ष्येनं तुम्ही चांगलं काम करता. उलट त्यांचे सुद्धा तुमचे उपकार आहेत. वाईट लोक, तुम्हाला वाईट म्हणणारे लोक, चांगल्या कामात अडथळा आणणारे लोक सुद्धा हवेत, कारण त्यांच्यामुळे तुम्ही ते काम अधिक नेटानं करता. म्हणून विना साबणाचं धुतात आपल्याला ते, कुठलंही मोल घेत नाहीत. तुमच्या प्रगतीमध्ये त्यांचा सुद्धा वाटा असतो, पण ते वाटा मागत नाहीत. तुम्हाला मोठं करण्यामध्ये त्यांचाही वाटा आहे. आणि म्हणून असे सुद्धा लोक पाहिजेत. पण अशा लोकांच्या नादी नसतं लागायचं, हे तितकंच खरं आहे. नीट लक्ष द्या. ए आजच्या कथेतून घेऊन जा. ही जी मंडळी आहे ना, फक्त यांच्या नादी नाही लागायचं. मागं वडणारे, कुच्चा निंदा करणारे, वाईट बोलणारे, चांगल्या कामात मुद्दाम अडथळा करणारे, दलिंदर अवलादी, पण यांच्या नादी नाही लागायचं. का? ते आपल्या इतकं मोठं नसते. भगवंताने त्यांचा जन्म त्याच्यासाठी घातलेला असतो. कुचा निंदा कराय, प्रगतीत अडथळा आणाय, मागं वडाय, भगवंतांनी त्यांना त्याच्यासाठी जन्माला घातलेलं असतं. म्हणून ते त्यांचं काम करतील बिचारे, करू द्या. त्यांच्या नादी लागायचं नाही, सोडून द्यायचं. आणि ज्या माणसाला मोठं व्हायचंय, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, काळजीपूर्वक ऐका आता हे वाक्य. ज्या माणसाला मोठं व्हायचंय त्यानं चिल्लर माणसाच्या नादी लागायचं नाही, सोडून द्यायचं. पुढचं एक वाक्य लक्षात ठेवा. ज्या माणसाला मोठं व्हायचंय त्यांना भावकीच्या कधी नादी लागायचं नाही. पुढचं बोलतो, ज्या माणसाला मोठं व्हायचंय त्यांना स्वतःच्या गावात जास्त वेळ थांबायचं नाही.
हा वाक्य नीट लक्षात ठेवा माझे. ज्या माणसाला मोठं व्हायचंय त्यांना स्वतःच्या गावात जास्त वेळ थांबायचं नाही. यायचं, जे काही सत्कार्य करायचं करायचं, निघाले. तुम्ही भांडणं करा, हाणामाऱ्या करा, आडवाआडवी करा पाण्याची, नाहीतर जिरवाजिरवी करा एकमेकाची, लावालाव्या करा झाडांच्या, नाहीतर करा माणसांच्या. मी चाललो, मी वास्तव सांगतो, तुम्हाला जिथं मोठं म्हणत नाही तिथं जास्त वेळ थांबू नका, पण त्या माणसाला आयुष्यात विसरू नका. याच्या पुढचं सांगतो, नीट ऐका. मोठं झाल्यानंतर तुम्हाला ज्यांनी साथ दिली वाईट वेळेत त्याला कधीच विसरायचं नाही. ज्यानं वाईट वेळेत साथ दिली त्याला कधीच विसरायचं नाही. आणि ज्यानं वाईट वेळेत तुमच्या जीवाशी खेळले, जे वाईट वेळेत तुमच्या वाईट वेळेत ज्यांनी हात धुवून घेतला त्यांना तुमच्या चांगल्या वेळेत कधी जागा द्यायची नाही. तुमचं चांगलं झालं की सगळे लोक पुन्हा येतील तुमच्याकडं, पुन्हा येतील तुमच्याकडं. तुम्ही लय मोठी कर्तबगारी की गपई राताळ्या तूच आडवीत होता, हम्म? तुम्ही खरंच चांगलेत बरं का, आता तूच आडवीत होता. चांगला काळ आला की वाईट माणसाला कधी स्थान द्यायचं नाही, त्यांना शिक्षा हीच असते, त्याची त्याची जागा तिथंच. चला म्हणजे जाऊ नका, चला म्हणलं की उठताना. हिरकणी खाली गेली, शिवराजाला कळालं हिरकणी गेली, तिनं तिच्या बाळाला दूध पाजण्यासाठी ती उतरली वगैरे. पण याची बातमी एवढी पसरली ना, गड उतरली हिरकणी. अरे तो गड तर कोणालाच उतरता येत नाहीये. म्हणे हिरोजी इंदुलकरानं तो खूप बेलाग बांधलाय. साधी स्त्री गड उतरली, मग गडाचं काय? मग एवढा बेलाग बांधलाय, एवढा मोठा गड आहे, इथं तर स्त्री ही गड उतरली, मग गड कसला बेलाग? शिवराजाला विचारलं लोकांनी, मग गड कसला बेलाग महाराज? महाराज बोलले बोलवा ते हिरकणीला, कुठून उतरली तिला परत उतरून दाख म्हणावं. राजदरबार भरला, हिरकणी राजदरबारामध्ये उभा राहिली आणि शिवराजे बोलले, हिरा तू काल गुन्हा केलास. होय महाराज, म्या स्वराज्याचा शिरस्ता मोडलाय, नियम मोडलाय. मग तुला माहितीये स्वराज्याचा नियम मोडल्यानं, स्वराज्याचा शिरस्ता मोडल्यानं या रायगडाचे काही नियम आहेत, या रायगडाचे काही शिरस्ते आहेत, हे मोडले तर शिक्षा कोणती आहे माहितीये? माहितीये? होय महाराज, जी असेल ती शिक्षा द्या, मी भोगायला तयार आहे. पण पण शिक्षा द्यायच्या आधी आम्हाला बघू दे, एवढा बेलाग किल्ला बांधलाय, तू उतरलीस कशी? एकदा तो किल्ला उतरून दाखव बरं परत एकदा. हिरकणी काय बोलली माहितीये का? हिरकणी बोलली, नाही महाराज, मी आता नाही उतरू शकत. का बरं? कारण मी तो किल्ला माझ्यासाठी नाही उतरले महाराज, मी तो किल्ला माझ्या बाळासाठी उतरले होते महाराज. तसं पाहिलं ना महाराज, हिरकणी महाराजांना बोलायला लागली, महाराज किल्ला म्या नाही उतरले, मग कोण उतरलं? किल्ला माझ्यातली आई उतरली होती महाराज, माझ्यातली आई किल्ला उतरली होती. बेटे बेटे त्या बाका त्या बाका त्या बाका खेळू नका रे, कथा संपू दे, आपण सगळेच खेळू. माझ्यातली आई किल्ला उतरली महाराज. महाराज माझं बाळ उपाशी होतं, माझं बाळ तृप्त झालं, आता मला शिक्षा द्या. ए ए त्या जाणत्या राजाने हिरकणीला शिक्षा कोणती द्यावी? सेवकाला सांगितलं हिरकणीला शिक्षा द्यायची, समोर घ्या तिला. समोर आणलं हिरकणीला आणि शिवराजाने शिक्षा सुनावली राजसदरेवरून, या हिरकणीला साडी चोळी देऊन सत्कार करा, जोपर्यंत असली आई माझ्या स्वराज्यात आहे, माझ्या स्वराज्याकडे वाकड्या नजरेने कोणाची टाप व्हायची नाही. आनंद वाटला हिरकणीला, महाराज माझा सत्कार करताय तुम्ही. होय हिरा, तुझ्यासारखी आई आमच्या स्वराज्यात हवी आहे ग. माझ्या स्वराज्याकडे वाकड्या नजरेनं बघण्याची सुद्धा कोणाची हिंमत होणार नाही जर तुझ्यासारखी आई माझ्या स्वराज्यात असेल तर. हिरा, अरे चांगल्या माणसाला गड उतरता येणार नाही, बाई माणूस असून गड उतरलीस तू, बाई माणूस असून गड उतरलीस तू, अरे गड्या माणसाला गड उतरता येत नाही तो. महाराज महाराज माझं बाळ होतं ना म्हणून उतरले. हो, तू मातृत्व निभावलायस, तू मातृत्व निभावलंयस, जगाला दाखवून दिलंस आई किती धाडशी हवी आहे, जगाला दाखवून दिलंस आई किती निर्भीड हवी आहे. हिरा, तुझं नाव इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरानं कोरलं जाईल आणि त्या हिराचं नाव इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरानं कोरलं म्हणून आज तुमच्या साईनाथ नगरमध्ये हे हिराचं सगळं इथं सांगण्यात आलं.
भिणाऱ्या माणसाचा इतिहास लिहिला जात नाही. भेकड माणसाचा इतिहास सांगता येत नसतो, सांगत नसतात, लिहिला जात नसतो. निर्भीड माणसाचा इतिहास लिहिला जातो.